शेअर कुठे बाय करायचा हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे, पण शेअर कुठे सेल करायचा ह्याच्यामध्ये महारथीच्या महारथी ट्रेडर्स आणि इन्व्हेस्टर्स पण चुकून जातात. ओके, इन्क्लुडिंग मी पण. पण तरी पण आपण आपल्या शेअरला कुठे सेल करायचा, भले तो IPO मध्ये लागलेला शेअर असून दे किंवा एक नॉर्मल आपण स्विंग ट्रेडमध्ये मारलेला तो शेअर असून दे. ओके, विथ एक्झाम्पल्स वेगवेगळ्या टेक्निक्स काय आहेत शेअरमध्ये एक्झिट करायची हे तुम्हाला मी तुमच्यासमोर हे व्हिडिओमध्ये आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर लाईक तर द्याच व्हिडिओला, ह्याच्यासाठी कोण पैसे तुमच्याकडे मागत नाही आहेत. पण ॲट the same time मित्रांनो, जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करण्यास पण माझी मदत करा. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी मी WhatsApp पाठवा, 24 तास वेळ द्या, तुम्हाला रिप्लाय करतील. काय ऑफर दिली ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर त्या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. म्हणजे प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट्स आणि इतर महत्त्वाचे लिंक्स पण डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टाकलेले आहेत, तिकडे तुम्ही चेकआउट करू शकता. ऑलराईट, चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, आजचा व्हिडिओ आणण्याचा मागचं मेन कारण म्हणजे काही आपले युजर्सनी, कट्टर फॉलोअर्सनी स्पेसिफिक विचारलेलं होतं की स्विंग ट्रेडिंगमध्ये एक्झिट कधी करावं, जसं परेश यांनी विचारलेलं आहे आणि यांचं काही नाव एकदाच नाव माहिती नाही, पण यांनी पण विचारलेलं आहे. सो तुमचे पण असे काही कमेंट्स आणि असतील, सॉरी प्रश्न असतील, कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, मी व्हिडिओ आणण्याचा मी प्रयत्न करेन तुमच्यासाठी. ऑलराईट, सो सर्वात पहिला आपण शेअर बाय कशाला करतो? आपण बाय करतो ह्यासाठी की आपण प्रॉफिट करण्यासाठी, राईट? त्याच्यामध्ये काय दुवाद नाही आहे, याच्यामध्ये काय अजून काय दुसरं काय उत्तर येऊ शकत नाही. पण प्रॉफिट किती असला पाहिजे हे महत्वाचं. आपल्याकडे एक स्पेसिफिक युनिफॉर्मिटी आपल्याकडे असणं गरजेचं. युनिफॉर्मिटी म्हणजे काय? तुम्ही एक ट्रेड मारा किंवा 10 ट्रेड मारा किंवा 100 ट्रेड मारा वर्षभरामध्ये, ते 100च्या 100 ट्रेड्समध्ये एकच टाईपची एंट्री आणि एकच टाईपची एक्झिट असणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांचे जे प्रिन्सिपल्स जे असतात, त्यांचे तत्व जे असणार ते एका टाईपचेच असणं गरजेचं आहे. आता पहिला टाईप ऑफ एक्झिट कशी असू शकते हे मी तुम्हाला पहिले सांगतो. सर्वात पहिले असू शकते की आपण म्हणणार की नॉर्मली नवीन जो व्यक्ती असतो तो काय करतो की सर्वात पहिला म्हणतो की नाही, मला दिवसातून शेअर मार्केटमधनं 1000 रुपये कमवायचे. सो ह्याला काय म्हणू शकतो, ह्याला म्हणू शकतो आपण एक अमाऊंट बेस्ड टार्गेट. मला ह्या ट्रेडमध्ये एक 10,000 रुपये कमवायचे, मला ह्या ट्रेडमध्ये 20,000 रुपये कमवायचे, मला ह्या ट्रेडमध्ये लाख रुपये कमवायचे. ओके, हे मनी वाईज एक्झाम्पल किंवा मनी वाईज जे गोल्स असतात हे सुरुवातीसाठी ठीक आहे, हे मी तुम्हाला सांगेन. जेव्हा नवीन नवीन असाल तेव्हा 1000 रुपये मी या दिवसाची कमवली, 5,000 रुपये दिवसाची कमवली, महिन्याची मी लाख रुपये कमवले. हे सुरुवातीसाठी जेव्हा नवीन नवीन एक व्यक्ती असतो, ट्रेडर असतो, त्यांच्यासाठी हे ठीक आहे. पण ॲज अ ट्रेडर जसं आपण प्रोफेशनल होत जातो, मी तर म्हणेन, सजेस्ट करेन हे नंबर बेस किंवा अमाऊंट बेस्ड टार्गेट्स ठेवू नका.
ओके, ह्याच्या मागचं मेन कारण म्हणजे आज तुम्ही 1000 रुपये प्रॉफिट करत आहात, उद्या जाऊन तुम्ही 2000 प्रॉफिट करणार आहात, उद्या जाऊन तुम्ही 10,000 प्रॉफिट करणार आहात, जसं तुमची अमाऊंटची साईज वाढत जाईल. सो त्यामुळे नंबर बेस्ड गोल्स म्हणजे अमाऊंट बेस्ड गोल्स तरी अजिबात टार्गेट ठेवू नका. सुरुवातीला ठेवलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण ॲज तुम्ही मॅच्युअर होत जाल तर ह्या टार्गेट सिस्टमला किंवा एक प्रॉफिट घेण्याच्या सिस्टमपासून लांब राहिलेला बरं. आता सेकंड आहे, थोडंसं आपण मॅच्युअर झाल्यावरती आपण सेकंड टाईप ऑफ आपण करू शकतो, ते म्हणजे percentage based targets. Okay, percentage based targets म्हणजे काय, जसं मी पण बरेचदा बोलतो की मी 10 ते 20% नॉर्मली मी शेअर्स विकायचा प्रयत्न करतो शॉर्ट टर्म स्विंग ट्रेडिंगचे. लॉंग टर्म किंवा मीडियम टर्म स्विंग ट्रेडिंगचे मी म्हणेन की एक 20 ते 100% मी एक्झिट करायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यावरचे जे आहेत लॉंग इन्व्हेस्टिंगसाठी मी बाय अँड होल्ड करून ॲटलीस्ट 100% वरती विकायचा मी प्रयत्न करतो. अरे सो अशा प्रकारे एक पर्सेंटेज बेस्ड गोल सुरुवातीपासून तुमचा असेल तर खूप चांगली, कारण कसं आहे की अमाऊंट 1000चे 10,000 होऊ शकतात, पण पर्सेंटेज जो असेल ते कायम सेमच राहतो. सो आपण म्हणू शकतो की मी प्रत्येक ट्रेड ह्या वर्षी 2023 मध्ये घेतला तो 10% वरचाच घेतला. मी प्रत्येक ट्रेड 2024 मध्ये प्लॅन करतोय तो 20% वरतीच असला पाहिजे. सो याच्याने आपल्याला काय होतं की जो पण आपण कॅपिटल लावणार आहोत किंवा मार्केटमध्ये आणणार आहोत, ॲटलिस्ट एवढं तरी माहिती आहे की मी जी स्ट्रॅटजी वापरतोय त्यामध्ये मिनिमम त्या ट्रेडमध्ये एक 70 to 80% times एक 20%चा प्रॉफिट येण्याचे चान्सेस दिसतात आहे. So rather than number based, amount based goal, percentage based goals वरती टार्गेट्स ठेवणं खूपच सोपं पडतं, सोयीस्कर पडतं आणि सायकोलॉजिकली तो आकडा पर्सेंटेजचा कधी बदलणार नाही. 1 लाखावरती 10% म्हणजे 10,000, 10 लाखावरती 10% म्हणजे 1 लाख, 1 करोडवरती 10% म्हणजे 10 लाख. ओके, सो ह्याच्यानी माझ्यासाठी डोक्यामध्ये 10%च माझ्या डोक्यात राहतात. भले मी 1000 कमवेन, 10,000 कमवेन की 1 लाख कमवेन पर ट्रेड मागे, मला काही फरक पडत नाही, कारण मी तो माझा आकडा जो बघतो तो पर्सेंटेजचा आकडा आहे. आता हे सेकंड टाईप ऑफ वे ज्याच्यामधनं आपण मार्केटमधनं पैसा काढू शकतो किंवा प्रॉफिट बुक करू शकतो. तिसऱ्या टाईपचे लोक जे मेनली, जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं होतं की जर तुम्ही मेनली जर लेव्हरेज बेस्ड ट्रेडिंग करत असाल किंवा तुमचे एकदम strict stop losses based trading असेल तर इन that केस आपल्याला एक गोष्ट बघायची असते, ती म्हणजे असते risk to reward. Risk to reward. आता नॉर्मली माझ्या टाईप ऑफ ट्रेडिंगमध्ये मी वेगळ्या टाईप स्टॉप लॉस घेतो आणि एक्सेट्रा, सो माझ्यासाठी ते एवढं मॅटर करत नाही. पण ही एक वन ऑफ the trading आहे जिकडे आपण पहिलंच डिसाईड करतो की मला ह्या शेअरमध्ये मी 1 रुपयाची रिस्क लावलेली आहे. ओके, 1 रुपयाचं 1000 रुपये जर मी लॉस करायला रेडी आहे तर इन that केस मी 3000 रुपयाचं प्रॉफिट घेण्यासाठी मला ॲटलिस्ट वाट बघणं गरजेचं आहे. ओके, सो इकडे ह्या पहिल्या पॉइंटमध्ये आणि या तिसऱ्या पॉइंटमध्ये भले तुम्ही अमाऊंटमध्ये बोलतोय गोष्टी, पण ह्याच्यामध्ये रिस्क आणि रिवॉर्ड हे प्रत्येक ट्रेडमध्ये जर सेम असेल की 1000 रुपयाच्या लॉससाठी 3000चा प्रॉफिट, 1000 रुपयाच्या लॉससाठी 3000चा प्रॉफिट, असे 100 ट्रेड जर मी मारत असेल तर मग नंबर बेस्ड प्रॉफिटचं काम केलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये. कारण ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की 10 ट्रेडपैकी 3 ट्रेडमध्ये मी 1000 1000 1000चा लॉस करेन, पण उरलेल्या 7 ट्रेडमध्ये 3000चा प्रॉफिट करून 21,000चा नेट ग्रॉस प्रॉफिट करेन, त्यामध्ये 3000 वजा करून स्टील माझा नेट प्रॉफिट बिफोर चार्जेस जवळजवळ 18,000च्या घरात असेल. सो ही टाईप ऑफ ट्रेडिंग, ह्या टाईपची टार्गेट सेटिंग आपण कधी करायचं, जेव्हा मेनली जर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग करत असाल किंवा तुम्ही लेव्हरेज बेस कशा प्रकारची पण ट्रेडिंग, भले ते कॅश मार्केट असू कशा प्रकार किंवा इतर मार्केट असू दे, risk to reward based targets ठेवून एक्झिट मारलेला काही प्रॉब्लेम नाहीये. ऑलराईट, नंतर चौथा टाईप ऑफ गोष्ट आहे जिकडे आपल्याला म्हणायचं आहे की इन this केस मी आता माझ्या लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग पोर्टफोलिओमध्ये जरा माझं करायचं म्हणजे इन्व्हेस्टिंगमध्ये ट्रेडिंग पोर्टफोलिओ फक्त जास्त पर्सेंटेज गेनच्या हिशोबाने बघतोय, अजून 100%च्या वरती भेटेल की नाही मला. सो इन that केस मी काय करतोय, मी म्हणणार मी माझ्या चार्टवरती ना एक इंडिकेटर आणेन. एक्झाम्पल मी म्हणेन की एक super trend indicator, super trend टाकतोय ते मी, super trend, okay, super trend indicator टाकेन आणि मी म्हणेन की जेव्हा पण हा सुपर ट्रेंड, एक्झाम्पल मी इकडे एक्झाम्पल हा एक रॅन्डम शेअर म्हणून सांगतोय, ते निफ्टीला म्हणून बघू नका, मी एक एक्झाम्पल म्हणून सांगतोय की let's say मी इकडे बाय केलं आणि बाकी आता पर्सेंटेज गेनसाठी मी एक्झाम बघणार नाही की 10% बनतात आहे की 20% बनतात आहे की 50% बनतात आहे. मी म्हणणार की हा इंडिकेटर मला आता ट्रेंडिंग इंडिकेटर, ट्रेंडवाला इंडिकेटर वापरा, सुपर ट्रेंड वापरा, कुठलाही तुम्हाला वापरायचा तो वापरा, पण ट्रेंडवाला इंडिकेटर सांगतो की बाबा जेव्हा पण मला ट्रेंडवाला इंडिकेटर जेव्हा सेल सिग्नल देईल तेव्हाच मी त्याच्यामधून एक्झिट मारेन. ओके, ॲज अ टिप म्हणून हे ट्रेंडवाले इंडिकेटर नॉर्मली डेली चार्टच्या मिनिमम डेली चार्ट बघा आणि त्याच्यावरती तुम्ही वीकलीवरती गेला तर अजून चांगलं, ऑलराईट, मंथलीवरती गेलं तर त्यापेक्षा चांगलं. असे स्टॉक्स लेवलवरती तुम्ही चेकआउट करा आणि त्याला स्टॉकला ट्रेंडच्या हिशोबाने फॉलो करा. ओके, सो मी म्हणणार की मला जर एका शेअरमधनं मला मी ट्रेड घ्यायचा आहे आणि मला जास्त वेळ त्याला होल्ड करायचा तर मी त्याला वीकली चार्टवरचा एक ट्रेंडिंग इंडिकेटर चेक करेन, एक मंथली चार्टवरचा एक ट्रेंडिंग इंडिकेटर पण फॉलो करू शकतो. आणि जेव्हा तो इंडिकेटर सांगेन की येस आता तू एक्झिट कर महेश, तेव्हा मी एक्झिट करेन. सो इन that केस आपण म्हणू शकतो चौथी टाईप ऑफ एक्झिट असू शकते trending indicator based exits. Okay, trending example एक सुपर ट्रेंड इंडिकेटर एक सिम्पल एक्झाम्पल तुम्हाला देते. तुम्ही मुव्हिंग एव्हरेज लाईन्स पण यूज करू शकता, तुम्ही अजून काय मेथड्स आहेत टेक्निकल अनालिसिस तुम्ही यूज करू शकता. एनिवेज आपल्या चॅनलवरती पण बऱ्याचशा गोष्टी आपल्या सांगत राहणार येणार काळामध्ये. तुमच्या प्रश्नांवरती तुम्हाला काय बघायचं काय नाही बघायचं पण कमेंट करत राहा, डेफिनेटली उत्तर तुमचं व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये देत राहील. ओके, हा चौथ्या प्रकारची गोष्ट आहे. ऑलराईट, आणि फायनली अजून एक इंटरेस्टिंग आहे ad hoc selling. Okay, ad hoc selling, ad hoc selling, ad hoc, ADHOC म्हणजे काय?
हे चारही गोष्टीला साईडला ठेवून मला दिसतंय की माझा जो एक्झिस्टिंग करंट शेअर, एक्झाम्पल माझ्याकडे करंट शेअर एक आहे ABC नावाची कंपनी. ती ABC नावाची कंपनीमध्ये सध्या माझा 20% प्रॉफिट चालू आहे. पण मला दुसरा एक XYZ नावाची कंपनी भेटते, जिकडे मला दिसतंय की मला आता ह्याच्यामध्ये एंट्री मारली तर मला झटकन येणाऱ्या महिन्यामध्ये अजून एक 20% प्रॉफिट बनू शकतो. तर मी ते ABC कंपनीमधनं स्विच मारून ते XYZ कंपनीमध्ये मी घुसेन. ह्याला म्हणू शकतो आपण ॲडॉक एक्झिट्स. पण ही ॲडॉक एक्झिट्स नॉर्मली लोक रँडमली मारत असतात. मी तर म्हणेन की रँडमली मारणं बंद करा. जर खरंच आपल्याला पैशाची गरज आहे विथ रिस्पेक्ट टू दुसरी अपॉर्च्युनिटी मला एक छान दिसते म्हणून मी रिझनिंग म्हणून या शेअरला सेल करून बाहेर पडतोय, तर मग ती गोष्ट सर्वात चांगली. आणि मोस्ट ऑफ the time जी मोठी लोक आहेत ती लोक ही पाचवी टेक्निक फॉलो करतात, जिकडे जोपर्यंत त्यांना दुसरी अपॉर्च्युनिटी भेटत नाहीये पैसा लावण्याची तोपर्यंत ते शेअरमधनं एक्झिटच मारत नाहीत. ते हे ट्रेंडिंग पण काय जास्त फॉलो करत नाही, ते रिस्क रिवॉर्ड लोक ते करत पण नाही. ते लोक पर्सेंटेज मे बी काही लोक करत असतील पण हे आणि हे पण करत नाही. सो मेनली जे सर्वात मोठे ट्रेडर्स आणि इन्व्हेस्टर्स आहेत ते म्हणतात की मला अपॉर्च्युनिटी बेस्ड सेलिंग मला करायची आहे मार्केटमध्ये दुसरीकडे कुठेच, कारण पैसा ते कॅश ठेवून करणार काय? ते म्हणतात मी कॅश ठेवून कशाला मी बँकेत ठेवू 3 टक्क्यासाठी, कशाला मी ब्रोकरच्या अकाउंटमध्ये फुकटचा ब्रोकरला अमीर करू पैशानुसार एमटी ठेवून. जर मला मार्केटमध्ये दुसरीकडे अपॉर्च्युनिटी दिसते तर मी हा पैसा सेल करून दुसरीकडे त्या मार्केट त्या शेअरमध्ये मी रोल करेन. एनिवेज, अजूनपर्यंत माझी ही पाचव्याची लेवल माझीही आली नाहीये. मी सध्या as of now percentage gains personally me follow करतोय. ऑलराईट. आणि या चौथा पॉईंट जो ट्रेंडिंग इंडिकेटर्स आहे तो मी फॉलो करतो या पाचही गोष्टींपैकी. पण ऑफकोर्स प्रत्येक व्यक्तीची एक प्रत्येकाची सायकोलॉजी वेगळी असते, प्रत्येकाचे टार्गेट्स वेगळी असतात. पण तुम्ही या पाचही प्रकारे तुम्ही तुमच्या स्विंग ट्रेडिंगमध्ये किंवा तुमच्या IPO मध्ये लागलेल्या पैशामध्ये ज्याच्यामध्ये पण काय करायचं असेल, ज्यामध्ये एक्झिट मारायचं असेल, या पाचही गोष्टींमधनं एक एक्झिट डिसाईड करा आणि नंतर तुम्ही एक्झिट मारा. उगाच तरी वाटतंय म्हणून प्रॉफिट बुक करायचा म्हणून प्रॉफिट बुक करायचा नाहीये. अरे मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला वाटला आवडला ऑफकोर्स कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. आणि प्रत्येक मराठी माणसाला शेअर मार्केट शिकणं गरजेचं आहे. वेबिनार सिरीज डेफिनेटली आपली ह्या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करून घ्या. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.